गृहमंत्री कायदा तोडून काहमंत्री मला परवानगी आम्हाला परवानगी आहे का नाही आम्हाला परवानगी आहे पहिले साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो हे ऑब्झर्वरची परवानगी आहे या परवानगीला काही अर्थ नाही का मी आपल्याला काय सांगतो चला चला या हे <आपकोई>। <णस्टारीव> तो ठेवा ऐकून सांगू द्या मला ऑब्झर्वरची परवानगी आहे ऑब्झर्वरची परवानगी आहे हे मैदान तेवीस चोवीस ला निवडणूक आयोगाने आम्हाला ही परवानगी या मैदानाची दिलेली आहे परवानगी आपली परवानगी आहे मी मान्य करतो सर परवानगी परवानगी कोणाची सर सदर परवानगी परवानगी कोणाची सर आपली परवानगी आतापर्यंत होती परंतु आता काय झालेलं आहे माझं परवानगी रद्द कशी झाली सर माझा परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली माननीय गृहमंत्री परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर परवानगी भेटल्या रद्द कशी केली आपण कोणाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का आम्ही कायदा सर कायदा कायदा पाय लागू का तुमच्या पाया लागू मी पाय लागू का ना, नाही साहेब अजिबात नाही परवानगी रद्द झाली आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात तुम्ही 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 अधिकारी आहे तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत आहे तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत करताय तुम्ही कायदा पाहिजे आटचाल संहितेचा भंग तुम्ही करताय दोन मिनिट तुम्ही करत आहे तुम्ही आपण साहेब शांत व्हा मी आपल्याला समजावू शकतो आपण जरा शांत व्हा काय शांत व्हायचं मी समजावून झुंगावर तुम्ही कायदा तोडत आहे पाहिजोय पाय तुळ गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता कायदा तोळाचं काम शांत व्हा अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून अरे अमित शाह जी सांगतो कायदा तोडाचा सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत आपण यापूर्वी आंदोलन आहोत मुंबई एकत्र भेटलेलो आहोत साहेब परवानगी आहे तुम्ही साहेब वाचना परवानगी सर सर आपण दोन मिनिट परवानगी वाचना साहेब माझ्याला विनंती आहे कायदा आपण जरा पाच मिनिट शांत व्हा कायदा तुम्ही कायदा तोडताना मी आपल्याला काय सांगतो परवानगी भेटली कधी भेटली सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु आता काय पाणी घ्या आपण सर पाणी पाणी घ्या जरा शांत व्हा भाऊ तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला भाऊ आपण परवानगी भेटताना आम्हाला युकार देत नाही मी काय सांगतो आपण ऐकून घ्या भाऊ कोणाचा दंड आहे कोणाचाही ना दंड नाही कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब ऐकून आपण मला बोलू द्या तुम्ही कायदा तोडताय तुम्ही साहेब तुम्ही भंग तुम्ही करताय साहेब घ्या लहानचं काहीच राहिलं नाही लहान माणसाचं काहीच राहिलं नाही सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करून ना तुमी। तुमी हो माझं म्हणणं ऐकून घ्या चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये मा त्यांची सभा घेणं अनिवार्य आता आमची नाही का दादा आम्ही उभा ना दादा दादा आम्ही उभा ना आम्ही परवानगी घेतली ना रिस्टर अठरा तारखेला अर्ज टाकून रिस्टर परवानगी घेतली ना दादा आम्ही मान्य आहे त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा आमची आहे शिंदे साहेब कायदा नोका तोडू आम्ही कायदा बदली होणू तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता तुम्ही हा विषय नाही का असं करता

आदर करता आदर करता परवानगी येऊ देत नाही तुम्ही आदर आपण लोकप्रतिनिधी तुमची रंगबाजी फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिले तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त शांत वा हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही अरे परवानगी नसताना सभा कशी घेत बाबा दोन मिनिटं शांत वा भाऊ परवानगी नसताना सभा कशी घेता भाऊ आपण शांत व्हा आपण चला पार्टीचा झेंडा लावा पार्टीचा झेंडा पार्टीचा झेंडा लावा तुम्ही पार्टीचा झेंडा लावा पार्टी का झेंडा लागा आणि मी तोडो कोडो तुम कानून कडो हो त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे आमची नाही का दादा उभा ना दादा आम्ही आम्ही परवानगी अठरा तारखेला अर्ज टाकून परवानगी घेतली ना दादा आम्ही त्यांची सभा होण्या अनिवार्य आहे दादा आमची आहो शिंदे साहेब कायदा नोका तोडू आम्ही बदली सुलू तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हा विषय नाही का असं करता তুমি খাই तो तो ना, तो आदर, आदर, तो आदर करता आपण उद्या नाही तुम्ही भाऊ आदर करतो आपण लोकप्रतिनिधी फक्त भाजपचे झेंडे या तुम्ही राहिलेले तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता પરવાનગી સભા કશી ભાવ દોન મિટ શાંત વાગી નો સભા કશી ભા શાંત વાસો ચાલો

या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत असन तर आता काही शिल्लक नाही राहिलं हे आणि गृहमंत्र्याची दिशाभूल करत आहे कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बी जे पी कार्यकर्त्यासारखं आहे ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं पत्र दिलेलं त्यांनी ते कळवायला म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वाजवा वा सांगतो भाऊ ऐकून घ्या माननीय तुम्हाला परवानगी आहे का तुमच्या थांबता तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला तुमच्या मुद्दा नाही तुम्ही हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलताय चोवीस युवा मंत्र्यांची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं तिथे घ्यावा तिथे घ्यावं घेऊ शकत काय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमची परवानगी चुलत गेली आमच्या परवानगीला नाही परवानगीच टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही भाऊ आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाच नाच वाचना परवानगी हे परवानगी नाही का परवानगी आहे ना मग आमची परवानगी असताना आम्हाला युवकानी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज परवानगी असं बोलणार नाही असं अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात म्हणजे असं नाही मी म्हणतो कायदा लागू नाही असं म्हणा असं म्हणणार नाही परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभा करणे आयकून गेला त्यांनी परवानगी असताना स्टेज तर उभा भेटू शकते काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभे केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळेला कुठे आहे आहे ना त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देतील तुम्ही त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगतंय आयला जी त्यांना एकवीस आणि 22 चे कार्यकर्ते नाही माहीत आम्ही माहित भाऊ एकवीस आणि बावीस परवानगी दिली हे ऑथॉरिटीने दिलेली आपल्याला परवानगी दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का एका जागेच्या दोन नाही दिल्या दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत एकवीस आणि बावीस ला त्यांची परवानगी होती तेवीस आणि चोवीस ला आपल्याला परवानगी दिली होती परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे भाऊ शपथ तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ निपक्षवार्थ ऐकून घ्या बिलकुल तोडून टाका वाढी वा सुरक्षेच्या कारणास्तव सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय सुरक्षा घ्यायची संत दुसऱ्या इकडे सभा घ्या आम्हाला इथं परवानगी भेटली आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा गृहमंत्रीच खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही आम्ही कुणालाही आरोपी नाही मग परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का बघ आता याच्यावर ते येतील ना मी आपल्याला दाखवतो की फोनवर आपण बोलून घ्या माननीय याराव साहेबांची दुपट्टा घालून या मग आपण चर्चा करू भाजपचा दुपट्टा ना मजा येईल असं काय मी कोणत्याही पक्षाचा किंवा किती झुडी बातुडी बात करे किती झुडी बात भाजपचा दुपट्टा घालून घ्या बस

तुम्हाला स्वतःला तरी कधी वाटते का भाऊ आहे तुम्हाला वाटते का थोडस चुकीचं करतो म्हणून आपण मी करतोय सुरक्षेच्या कारणास्तव करतोय आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी आपण काय म्हणते सुरक्षेच्या कारणानं आम्ही शहाजींना परवानगीची गरज नाहीये असं नाही असंच असं नाही म्हणायच असंच म्हटलं तुम्ही असंच म्हटलं था कायदा नाही राहिला असं नाही म्हणते दुपट्टा घाला असं मी काहीही म्हणतो दुपट्टा घाला ठीक आहे आपण घाला दुपट्टा मी आपल्याला काय सांगतो दुपट्टा सुरक्षा सुरक्षा आम्हाला नोका देऊ तो शांत आम्हाला सुरक्षा आपण लोकप्रतिनिधी आहात आपली सुरक्षा आमची जबाबदारी आम्ही लहान आहे का नाही लहान आमचं काय नाही आपण आपण लोकप्रतिनिधी आहात सत्तानी गुलाम झाले सर्वात सुरुवातीला एवढी लाचारी एवढी लाचारी राव लाचारी असते आपण आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय आपण बघा वाटते कायद्याचं पालन करतो आपण म्हणजे कायदा हातात घेतला तुम्हीच तर आम्ही कायदा तुम्हीच कायदा ठिकाणी या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का शिंदे परवानगीची गरज आहे लवून आले सुरक्षेच्या काळजी घ्यायची सभा अनिवार्य आहे का सुरक्षा महत्वाची साहेब त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे सुरक्षा ना महत्वाची नाही त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून ना आम्हाला महोदय येणार असतील तर ता चोवीस तास आधी सगळं ते सिक्युर्ड करावं लागेल गृहमंत्री नाही आहे गृहमंत्री नाही निवडणुकीत प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा कडून म्हणजे कायदा तोडवायचा आहे असं तोडायचा असं नाही त्यांनी स्पेशल परवानगी आहे का नाही धोका आहे साहेब साहेब तेवीस चोवीस ची परवानगी आहे का नाही ना आहे ना मी कुठे नाही म्हणलं मग आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावल तर डावलत नाही एवढं आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे काय आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार वाल का उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ आता आले आज प्रतिनिधी आहात रंगबाजी चालणार नाही तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करता भाऊ भाऊ मुंबईत भेटून काय करता बाबा तुम्ही आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही ऐकून घ्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले आता शांत झालेले आहात पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आलेलो तुम्ही सांगा सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमदाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते कसं आहे आता ते त्यांचा अधिकार आहे आम्ही कळवलं परवानगी नाही आहे काय नाही असं होईल एखादा दुकान आहे मस्त मला वाटलं नाही तुमचं नाव गणेश शिंदे म्हटलं जबरदस्त माणूस असं

आम्ही सुरक्षेच्या कारणास तो काम करत आहोत दादा मी मराठीत बोलतोय सुरक्षेच्या कायदा मोडता का तुम्ही कायदा नाही मोडता तुम्ही आता तुम्ही म्हणाल सुरक्षा आहे बच्चू तुमचं घर खाली करा अत्यंत शांतपणे साहेब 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 दादा ऐका सुरक्षेच्या नावानं मला घर खाली कराम का माझं काय म्हणणं माझं काय म्हणणं एकदा ऐका सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली कराल का तुम्ही आम्हाला परवानगी काय राव तुम्ही किती खोटे बोलता लोकांच्या सभेच्या पाहिजे ते न मैदान बदला एकच मैदान आहे का अमरावतीत एकच मैदान आहे काय मस्त पॉलिसी आहे तुमची मीडिया गिडिया लोक सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो म्हणजे आमची परवानगीला महित महत्व नाही आहे ते असं आहे शहाजी गृहमंत्री आहे सुरक्षा मुळे तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं कारण आमची बदली घेतली होऊन जाईल साहेब बरं आमच्या घरातही घुस जा उद्या सुरक्षा वांधा नाही मुळ वांधा येईल आमचं घर आता हे तेवीस चोवीस आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही वा फक्त दुपट्टा आला टाकायचा भाऊ बाकी सगळं तुमचं जमलं सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही दुपट्टा टाकून घ्या वर्दील वाल्यांना असं शोभत नाही हो थू थू करून टाकलं तुमच्या वर्दीची वर्दीची किंमत करतो आम्ही तुमच्या सुरक्षित कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा ऑनलाइन संबोधित करू शकता टी व्हीवर देऊ शकता तुम्ही संबोधन करणं भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं तुमचं काम काय होतं त्यांना रिपोर्टिंग करणं मैदान ऑलरेडी बुक सुरक्षा एवढी महत्वाची आहे तर सभा नका घेऊ म्हणा असं म्हणता नाहीत का साहेब तुम्हाला त्यांना त्यांना काही म्हणू नको तुम्ही कळवलेला सांगता आमची परवानगी असताना आम्हाला एवढं साहेब तुम्ही आमची परवानगी असताना तुम्ही आम्हाला मस्त वर्दी आहोत तुमची वा वा बढिया शिंदे साहेब करून राहिले मानना पडेल वर्दीवाला आदमी असा होणार तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालत आहो आम्ही काही बिलकुल लय मान आहोत सामान्य माणसं आम्ही पण सामान्य आहोत घरातले नॉन पोलीस जे आहे ना त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली काय वाटन तुम्हाला हा तुमचे आता तुम्ही उभे असते तुम्ही उभे असतील परवानगी भेटली असतील आम्ही राजकारणी नाही उभे राहाय ना आता चांगली तिकीट भेटते तुम्हाला आता हे कॅशेट जाते मस्त एक आमदारकी म्हणजे राजकारणी नाही भाऊ आम्ही त्याच्या घ्या आमदारकी घ्या बीजेपीची मस्त जमते तुमचं बढिया वा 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 बढिया आमची परवानगी असताना राव हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे मला पश्ट म्हटलं आहे धर साहेब तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे सुरेक्षेमुळं कायदा पाडत नसते कायद्याला काही महत्त्व नसते आपली सुरक्षा महत्त्वाची असते असं तुम्हाला मस्त सांगता येते समजून वा मानना पडेगा आपको बहुत बढ़िया सलाम तुम्हा वर्दी को वर्दीची बेजती केली हो तुम्ही पगार माणसा थोडी शरम वाटली पाहिजे या गोष्टीची थोडी तरी शरम चांगला शरम्य माणसा थोडी शरम वाटली पाहिजे गुलाम झाले हो तुम्ही गुलाम झाले गुलाम साहेब अपमान करून राहिले तुम्ही ज्याना घटना लिहिली त्या माणसाचा अपमान करून राहिले मस्त आहे तुमचं परवानगी आमच्या जवळ आणि सुरक्षतेची वा बढिया मानना पडे गायला आम्हाला अंदर टाकून देना डायरेक्ट महासंचालक होता जे मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते नाही का आमचं काय चुकलं काय बाबा आमची परवानगी आहे म्हणून आम्ही तो आलो दादा भाऊ मोठे भाऊ तुम्ही पोलिसवाले भाऊ आहे वर्दीचा मान ठेवा लागते साहेब आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही पण तुम्ही काय म्हणता हो परवानगी गिरवानगी आहे पण पण अमित शाहजी येत आहे सुरक्षेच्या दृष्टीकोनात परवा फाळून टाका हे फाळून टाका परवानगी हे परवानगी हा कायदा गेला चुलीत हा कायदा गेला चुलीत हे फाळून टाका हे परवानगीच काही तुम्हाला कायदा तोडून ना तुम्ही भाऊ काही कायद्याचं राहिलं नाही कायदा शिल्लक राहिला का दादा सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेम घालून आले तुम्ही कसं बीजेपीचं काम करून आले मस्त वा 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 वान्ना पडेंगे हा कागदाला काही किंमत हो निरावू द्या तुमच्या जोड जपून ठेवा एवढ्या तरी शिल्लक ठेवा या घुराटून न बापू बावा मारता गिरता का कसा मारणार घुराटून मारा गिरा घाल जमा मारून दोन तीन था पड मजा ये तुम्हाला पटवून राहिलं का पण जे आतल्या तुम्हाला काय आहे सुरक्षेचा कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो रद्द करताय ते कायदा काय म्हणते साहेब कायदा काय म्हणते नाही ते तिकडे आहे आम्ही मग तयारी कशी करा उद्याची साहेब आता उद्याची तयारी कशी करा परवानगी असताना आता जर आम्ही तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द करायचो तुम्ही आचारसंहितेचा भंग नाही करत का ना साहेब आम्ही सांगा उद्याची तयारी आता करतोय आम्ही आचारसंहितेचा भंग तुम्हीच आहोत नाही का साहेब नाही केला का साहेब आता आम्ही उद्याची तयारी नाही नाही ऐका साहेब उद्याची तयारी आम्हाला तेवीस चोवीस ची परवानगी भेटली आम्हाला स्टेज करायचा आहे आता आम्ही स्टेज नाही केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब तुम्ही ठिकाणी घेतला का आमची सभा आणून आमचे दिव्यांग येणार आहे महिला येणार आहे गरीब लोक येणार विचार केला काय राजीनामा देणार पिक्चर मध्ये पिक्चर मध्ये दाखवत डिग्री उन्हा तणामध्ये सनस्ट्रोक झाला याचा विचार केला का तुम्ही आपण एका माणसाला इतक्या मोठ्या गृहमंत्र्यांनी फसवणूक करून राहिले काय सका बघार परवानगी नाही आहे इथं तुमची हिशोबाचं पॅरामिटर ची आमच्या जवळ साधन सामग्री नाही आहे हा आणि तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि किती लाचारी आहे हो। मनाला विचार मंत्र्याला बोलवून राहिले तुम्ही मी परत एकदा लाचार झाले हो तुम्ही काय ऐकण्यासाठी आहे बाकी काय किती लबाळ बोलता हो तुम्ही किती लबाळ बोलताय परवानगी आमची आहे आणि सुरक्षेचं नाव टाकून आम्हाला तुम्ही दाटून आधी राह लोक पाहून राहिले ना लोक काय म्हणते कायदा ह्याच्या कायदा हो हो कायदा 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 तुमचा तोंड कायद्याची भाषा सोपते का तुम्हाला कायद्याची भाषा शोभते का तुम्हाला सुरक्षेच्या कायद्याची भाषा संपते का पाय दाखवा बा पा तुमची <laughs> तुम्ही चांगला कायदा तुम। नाही नाही काही प्रतिनिधी काही फायदा नाही मस्त आहे गुलामी वा ते इंग्रजातले लोक होते का इंग्रजाकडे भारत स्वातंत्र्य परात्र काळात ते इंग्रज भारताच्याच ते राहायचे इंग्रज भारतीय शिपाई भारतीय शिपाई राज्य इंग्रजांच्या विरोधात भारतीयालाच गोळी मारत जा तसं तुमची व्यवस्था झाली तुम्ही कायदा पुरा चुलीत टाकला कायदा घेतो तुम्ही बोलूच नका राह तुमच्या तोंडात शोभत नाही आता काय जिल्ह्यात वातावरण लाईव्ह सर्व कार्यकर्ते सामान्य जनता पाहून राहिली हे अन्याय आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय लोक राहणार नाही जुलुमाची लिमिट राहते नाही कोणी एखादा जुलूम करून राहिले त्याच्याजवळ परवानगी नाही काही नाही ते आनंद म्हणते परवानगी तिकून अरे आमच्याजवळ परवानगी आहे त्याचं तुम्हाला काही पडलं नाही आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही म्हणता त्याची परवानगी घेऊन राहिली वा काय मिली तुम्ही आमची परवानगी असताना आम्ही स्टेज करावनी का उद्याच्या कार्यक्रमासाठी नाही करा नाही तुम्ही आजवी आले ना भाऊ कायदा सुरस तुम्हाला वाटत नाही का आपण गुलामी सारखं वागून आलो म्हणून कायदा तोडून राहिलो म्हणून वाटत नाही थोडस थोडस वाटत इतकं वा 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 सुरक्षा वा बढिया बढिया सामान्य माणूस मरते तेव्हा तुमचं जात नाही सकाळ तर दोन नंबर की बंब सुरू आहे तुमच्या पोलीसच्या अंतर्गत दोन नंबरचे धंदे सुरू आहे बंब आहे हा बलात्कार होते तर चार दिवसानं जाता

<laughs> <laughs> किती कायद्याचे भक्त आहे बाबा तुम्ही माना लागन दादा वा शिंदे साहेब साहेब फक्त आमच्यावर गोळ्या झाडून द्या मी उद्या बस आता मेलो तरी चलते त्याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्हीच मत मारून घेजा ना उद्या बिहार सारखं खटाखट शिक्के मारून घ्या एवढंच राहिलं का नाही आता बाकी तुम्ही मस्त हजर राहायचा जय राम कृष्ण परवानगी आमच्या जोड आणि आम्हाला वा सांगता का काय सुरक्षा आहे गृहमंत्री साहेब आहे त्याच्यामुळे परवानगी घ्यायची गरज नाही बच्चू भाऊ तुम्ही पागल आहे का मी काय मॅट झाला काय बच्चू कडू तू परवानगी जरी तुले असली तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या परवानगीला काही अर्थ नाही आचारसंहितेचा भंग होत नाही तुमच्या या कारणामुळं कारण सुरक्षा पाहिजे ना साहेब आता त्या पार्टीनं तो विचार करायला पाहिजे सुरक्षेचा तुम्ही तो किती विचार करता सांगा वा लागेल साहेब असे अधिकारी सगळ्या इकडे निर्माण हो पुरा भारत देशाचा नाही मस्त पण माना लागेल तुम्हाला मला वाटत नव्हतं एवढे कसे गुलाम होत लोकात पिक्चर मध्ये दाखवत नाही राहायचं तर दाखवते का वाटते का तुम्ही घ्यावं पाणी मानना पण म्हणून सुरक्षा आहे सुरक्षेमुळे आम्हाला तुमच्या परवान्यामध्ये काही अर्थ नाही आहे नाही तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही ते कायदेशीर परवानगी काढली त्याला काही अर्थ नाही सुरक्षा आहे हे मस्त कारण शोधलं पण कोणत्या कोणत्या वकिलाला विचारलं होतं कोणाला विचारलं होतं नाही हे नियमात आहे प्रोटोकॉलच्या ते आहे सुरक्षाच्या च्या कारणास्तव आम्हाला बगर परवानगीचं ना हे बगर परवानगीचं नाही आमच्यावर परवानगी असून आम्हाला माना लागन शिंदे नावाची तर चांगले असते लोक

शांतता ठेवणं पोलिसाचं काम आहे पण पोलिसांनी पोलिसच तोडला